असते. अंजलीताईंनी जर त्या ठिकाणी बोलले असतील तर ते व्यावहारिक संबंध हे ते सगळंच तपासावं. कोणाचे व्यावहारिक संबंध आहेत, काय आहेत. अहो लय गमती आहे. ते लातूरचे हे याचे बियाणीची पतसंस्था कोणती?
राजस्थानी.
राजस्थानी मल्टीस्टेट. तिथे आत्ता माझ्या कानावर आलं, तो तपास तिथल्या LCBकडे होता, तिथला काढून तिथल्या SPंनी EOW कडे ढकलला. का ढकलला? सोमय्या मुंडे का कोण नावाचे SP आहेत ना, त्यांचे बी डॉक्युमेंट माझ्याकडे येत आहेत आता. राजस्थानी मल्टीस्टेट चांगली चालली होती, काही अडचण नव्हती. कर्ज कोणी द्यायला लावलं? आकांनीच कर्ज द्यायला लावलं त्यांच्या माणसाला, बुडवायला लावलं त्यांच्याच माणसाला. हा, आणि परत एका दिवशी ह्यांनीच बाबा टाकायला बुडाली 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 गेली, गेलं ते बियाणे आतमध्ये. चांगलं चाललेलं. आणि लातूर जिल्ह्याचे SP यांच्या बऱ्याच तक्रारी माझ्याकडे आल्या. हा तपास जाणीवपूर्वक LCBकडून काढून EOWकडे त्यांनी दिलाय आणि त्याच्यामध्ये प्रॉपर्टी डील काहीतरी मोठ्या प्रमाणात या आकांचंच आहे. आका आका म्हणतो मी त्यांना, अक्का नाही, चुकून अक्का म्हणू नका, अक्का आईला म्हणतात. माझ्या स्वतःच्या आईला मी अक्का म्हणायचो. तुमच्यापैकी कोणा अक्का, बाई, आई आपण म्हणतो, तसं अक्का हा शब्द नाही, आका. हे राजस्थान मल्टीस्टेटचे जे तपास बदललेला आहे तिथे मला वाटतं आता शहाजी उमाप साहेब आले, उमाप साहेबांना मी पत्र लिहिलं आहे की हा तपास कशामुळं जाणीवपूर्वक सोमय्या मुंडे साहेब जे SP आहेत त्यांचाही याच्यामध्ये काही वाटा आहे का, हात आहे का, हा सुद्धा तपासावा हे मुख्यमंत्र्यांनी.
बिंदू नामावलीचा.